घोसरवाड -पाच मैल येथे उसाने भरलेल्या चालत्या ट्रॅक्टर ट्रॉलीला आग लागल्याची घटना आज शनिवारी दुपारी घडली आहे. पाच मैल येथे उसाने भरलेल्या ट्रॅक्टर ट्रॉलीला विद्युत तारेचा स्पर्श झाल्यानं शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचं बोललं जात आहे. शिरोळ तालुक्यातील सीमारेषेवर असलेल्या खिद्रापूर येथून साखर कारखान्याला ऊस वाहतूक करणाऱ्या चालत्या ट्रॅक्टर ट्रॉलीला पाच मैल येथे अचानक आग लागली आणि ट्रॉलीतील ऊसानं पेट घेतला. यावेळी उसानं भरलेल्या ट्रॅक्टर ट्रॉलीमधून धुराचे लोट बाहेर पडत होते. यावेळी शेजारच्या शेतकऱ्यांनी धाव घेऊन बोरवेलच्या मोटारीच्या पाण्यानं आग विझवली, त्यामुळे मोठा अनर्थ टळला. दरम्यान आगीत शेतकऱ्यांचं ऊसाचं मोठं नुकसान झालं. मराठी एस न्यूजसाठी दत्तवाडहून अर्जुन धुमाळे.
ए राहून दे ना, आत्ता झोपत तो
फोन करा की लगेच येते.
एक किलो घट, एक किलो बॉक्सर घट येते हो. तसं तसं लिवायचं नाही, तुम्हाला सांगतोय का? नाहीतर मग ते सांगायचं आम्ही बॉक्सर कट करून.